नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. अ, जत तालुक्याचा बुलंद आवाज, ज्यांनी तीस ते चाळीस वर्षे या जत तालुक्यामध्ये चळवळ राबवली, या चळवळीच्या माध्यमातून अनेक योजनांना गती दिलेली आहे. अ, जत तालुक्यामध्ये जे आंदोलन झालेले आहेत, आतापर्यंत सर्वाधिक आंदोलन करणारा नेता, जत तालुक्यामध्ये एक अभ्यासू नेतृत्व, अ, ज्यांनी आरपीआयच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये वेगवेगळे विकास कामं राबवले, वेगवेगळे आंदोलन केले, जत शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी ज्यांनी विकासात्मक गतीनं काम केलेलं आहे, ते आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते, जतचे माजी सरपंच माननीय संजयराव कांबळे यांचा आज वाढदिवस या ठिकाणी अ, वेगवेगळ्या उपक्रमांनी संपन्न होतोय. अ, माझ्या समवेत ते ट- या ठिकाणी अ, उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया वाढदिवसाच्या निमित्तानं आपण काय संकल्प केलेला हा. आताच नुकतंच दोन हजार चोवीस या ठिकाणी संपलेला आहे, आता दोन हजार पंचवीस या ठिकाणी सुरू झालेलं आहे. येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये काय संकल्प घेऊन आपण इथून पुढच्या काळामध्ये राजकारण करणार आहेत ते आपण त्यांना विचारूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
आज अ, तुमचा वाढदिवस अ, वेगवेगळ्या उपक्रमांनी या ठिकाणी संपन्न होतोय.
जय भीम.
एकंदरीत गेल्या तीस ते चाळीस वर्षामध्ये एकूण राजकीय प्रवास तुमचा कसा झाला?
रा- समाजकारण आणि राजकारणामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून मी प्रवेश केला आणि कार्य करत राहिलो आणि एवढी उंच भरारी या पस्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये मी घेतलेली आहे. आणि याचं श्रेय मी माझ्या आंबेडकर नगरमधील सर्व समाज बांधवाच्या पाठिंब्याने हे मी विविध पदाची भूषवली, त्यांच्यामुळेच मी आज तालुक्याचा आणि जिल्ह्याचा मी नेता झालो.
अ, एकंदरीत जर तीस ते चाळीस वर्षाची जर राजकीय तुमची कारकीर्द बघितली तर तुम्ही एकाच पक्षामध्ये यावर्षी पूर्ण संपूर्ण तुम्ही तुमची कारकीर्द गेलेली आहे. जर आता जर बघितलं तर अनेक अ, राजकीय लोक असतील ते वेगवेगळ्या पक्षामध्ये उड्या मारतात, आणखीन पुन्हा दुसऱ्या पक्षात अ, येतात. त्यामुळं तुमच्या डोक्यात असं झालं नाही की आपण अ, जे सत्ताधारी पक्ष असतील त्या पक्षात जाऊया किंवा वेगवेगळ्या पक्षामध्ये जाऊन आपण वेगवेगळे पदं घेऊया, असं का तुमच्या डोक्यात आलं नाही?
डोक्यामध्ये कधी ते स्वार्थ कधी ठेवलेला नाही मी. हे आपण आपल्या लोकांची कामं करायची, अडीअडचणीला धावून जायचं, न्याय मिळवून द्यायचा, हा एकच मार्ग माझ्या डोक्यात होता. मी जर स्वार्थ ठेवून इतर नेत्यांच्या सारख वागलो असतो, प्रस्थापित नेत्यांच्या सारखं, तर मी देखील आज झेडपी अध्यक्ष, आमदार असे पद मी भूषवली असती. कारण माझ्याकडे संघटन गुण हा चांगला होता. लोकांना आपलंसं करणं, लोकांशी चांगल्या पद्धतीनं वागणूक देणं आणि त्यांची कामं करणं, यामुळं तो गुण माझ्याकडे असल्यामुळं शहरात तालुक्यात लोक म्हणा मानणारा मोठा वर्ग होता. परंतु मी कधी पदाची अभिलाषा पाहिलेली नाही. परंतु आज मी बघतोय पस्तीस वर्षात माझ्याबरोबर जे कार्यकर्ते नेते होते, आज कार्यकर्त्यांचे नेते झाले, मोठमोठे पदं भोगली, पण मी आहे त्या ठिकाणी आहे.
गेले तीस पस्तीस चाळीस वर्षे संघर्ष करत करत तुम्ही जत शहरातील जनतेने तुम्हाला सरपंच पदावरती बसवलं. त्यावेळेस सुद्धा जत शहराचा चेहरा मला बदलण्याचा प्रयत्न केला, नवीन पाईपलाईन तुम्ही टाकले, जत शहराला दररोज पाणी देत होता, तो प्रसंग कसा होता?
दोन हजार दोन ला मी जत गावचा सरपंच झालो. त्यावेळी परिस्थिती भयानक होती राजकीय, आणि वार्ड नंबर चार या ठिकाणी मी आणि माझे चुलत बंधू विनायक कांबळे सर यांच्या पत्नी सत्यभामा कांबळे आम्ही दोघं सदस्य होतो आणि आम्ही दोघं जिकडं जाई तिकडं सरपंच. आणि त्यामुळं मी काँग्रेस आणि आरपीआय युती होती त्यावेळी, त्या युतीमुळं पर्याय नव्हता, राष्ट्रवादीलाही नव्हता आणि काँग्रेसला नव्हता, म्हणून मला सरपंच केलं. मी सरपंच झालो आणि त्यावेळी असं महाभयानक दुष्काळ होता, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न फार गंभीर होता आणि लोकांना पिण्याचं पाणी मिळत नव्हतं आणि मलाही काही समजत नव्हतं काय करावं काय नाही. पण मी एक जत शहराचा अभ्यास केला, आराखडा नकाशा समोर ठेवला, वार्ड दहा आहेत आणि यामध्ये पाणी आपण पुरवठा कसा करायचा, उंच भाग सकल भाग हा पूर्णपणे मी अभ्यास केल्यानंतर गौशीतला एक नवीन विहीर घेतली, ते पाणी यल्लामा विहिरीत आणून टाकलं. बिरनाळ तलावात पाण्याची पातळी कमी झाली होती, त्या ठिकाणचं पाणी टाकीमध्ये टाकून ते पाणी एक दिवसाआड देण्याचा मी प्रयत्न या जत शहरातील माझ्या माता माऊली भगिनींना देण्याचा प्रयत्न केला. पाणी अगदी व्यवस्थित मिळत होतं. पुन्हा मग टँकर चालू झाल्या, टँकरनं पाणी पुरवठा केला. त्याच पद्धतीनं जत शहरामध्ये सांगली जिल्ह्यात कुठेही सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते नव्हते, ते करण्याचं काम पहिलं सरपंच म्हणून या सांगली जिल्ह्यात मला मान मिळतोय त्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा. आणि त्यावेळी क्वालिटी केली जायची, पण आज आपण
काही रस्ते अजूनही तुमचे आहेत रस्ते बघायला मिळतात लोकांना.
आहेत, आहेत, आहेत. आणि आज जर बघितली ती क्वालिटी आणि आजच्या क्वालिटीमध्ये फरक आहे. कॉन्ट्रॅक्टर कसा असतो, म्हणजे ठेकेदार कसा असतो, पुढारी कसा असतो, अधिकारी कसा असतो, या सर्वांच्या संगनमतीमुळं जत शहरात जे कामं चालू आहेत ते कामं पूर्ण निकृष्ट होतात. आणि आमची आरपीआयची जी टीम आहे आमची सगळी नेहमी कार्यरत असतात की जत शहराला स्वच्छ आणि सुंदर व्हावं ही भावना असते. परंतु अलीकडच्या नेतृत्वगुण कमी आहेत आणि ते काम करत नाहीत, त्यामुळं आज जत शहर स्वच्छ आणि सुंदर होण्याऐवजी पूर्ण भकास झालंय असं मला वाटतंय.
तुम्ही असताना ग्रामपंचायत होते, मात्र त्यानंतर नगरपालिकेमध्ये त्याचं रूपांतर झालं. नगरपालिका आणि तुमच्या वेळी ग्रामपंचायत यामध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
आता
अजूनही लोकांना दररोज पाणी मिळत नाही,
दोन हजार दोन ला तो दुष्काळ पडला, त्यावेळी आम्ही एक दिवसाआड पाणी देत होतो. पण त्याच्यानंतर मी त्या पदावरून गेल्यानंतर पुन्हा आठ दिवसानं पाणी सुटायला आलं, दहा दिवसानं पाणी सुटायला आलं. आणि आता बघितलं तर बऱ्याच वेळा आम्ही आंदोलन केली, आम्हाला एकच मुद्दा सांगा लागले की पाईपलाईन खराब आहेत, लिकेज आहेत आणि त्यामुळे गळती होती, पाणी इथपर्यंत पोहोचत नाही. परंतु मी संबंधितांना सांगितलं की मी तीन टर्म ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच केले, मला पूर्ण जत शहराचा आराखडा माहीत आहे, कुठेही लिकेज नाहीत, काय नाही. इच्छाशक्ती पाहिजे, मी पाणी देणार, मानसिकता नाही कर्मचाऱ्यांची, आणि त्यामुळे त्यांनी पाणी देत नाहीत.
मानसिकता नाही.
आता आपण बघितलं असेल अलीकडे आंदोलन झाली पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात, आणि आता नवनिर्वाचित आमदार गोपीचंद शेठ पडळकर साहेबांनी अं, विधिमंडळामध्ये प्रश्न आवाज उठवला आणि त्यांनी एकोणऐंशी कोटीची पाणी पुरवठ्याची योजना जत शहरासाठी मंजूर केली आणि त्याच्या प्रक्रिया झाल्या, टेंडर झालं.
पंच्याहत्तर.
खरोखरच गोपीचंद पडळकर साहेबांनी फार मोठं पाणी पुरवठ्यासाठी काम केलंय आणि निश्चितच या जत शहरातील माझ्या सर्व जनतेला गोपीचंद पडळकर साहेबांच्या मुळे ते पाणी मिळणार आहे, त्यात काय शंका नाही.
सध्या गेल्या दीड दोन वर्षापासून जत नगर परिषदेवरती प्रशासक आहे. जत शहराच्या नगर परिषदेचा जर कारभार बघितला तर जत शहरातील अनेक गटारी तुंबलेल्या आहेत, वेळेवरती घंटागाड्या येत नाहीत, त्यामुळे अस्वच्छ स्वच्छता माजलेली आहे, पिण्याचं पाणी वेळेवर येत नाही, नागरिकांची कामं या ठिकाणी गेली जात नाहीत. त्यामुळे एकंदरीत ह्या नगरपालिकेच्या निवडणुका लवकरात लवकर राज्य सरकारनं घ्याव्या असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चितच गेले दीड वर्ष झालंय लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी हा पाहिजेच.
म्हणजे लोकप्रशासन आणि लोकप्रतिनिधी एकत्रित येऊन काम केल्यानंतर काम पुढे जाऊ शकतंय. आम्ही शासनाला एकच विनंती करणार आहे, गेले दीड वर्ष जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका थांबलेले लवकरात लवकर जाहीर करा, जेणेकरून नगरपालिकेचा कारभार स्वच्छ आणि सुंदर होईल. कारण लोकप्रतिनिधी तिथे गेल्यानंतर सभागृहामध्ये आवाज उठवणार आहेत प्रत्येक वार्डाचा की माझ्या वार्डात हे काम पाहिजे, ते पाहिजे, माझ्या वार्डात गटर नाही, स्वच्छता नाही आणि पिण्याचं पाणी नाही, दिवाबत्तीची सोय नाही. अशा पद्धतीनं लोकप्रतिनिधी आवाज उठवल्यानंतर ते काम होणार आहेत. आता सध्या पूर्णपणे अधिकारी कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी राज्य आहे. मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर केलंच पाहिजे.
त्याचबरोबर जिल्हा परिषद जर तुम्ही घेतला किंवा पंचायत समिती घेतला तोही कारभार तशाच पद्धतीनं सुरू आहे. जर पंचायत समितीमध्ये जर बघितलं तर अनेक कर्मचारी हे कामावर वेळेवर येत नाहीत. त्यानंतर गट विकास अधिकारी सुद्धा बऱ्याच वेळा पंचायत समिती नसतात, त्यामुळे अनेक लोक कामासाठी येतात, त्यांची कामं होत नाहीत. त्यामुळे या बाबतीत तुम्हाला काय सांगता येईल? पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका सुद्धा लांबलेल्या आहेत.
हे बघा, आता आम्ही बघितलंय जवळजवळ दीड दोन वर्ष होत आलं की झेडपी पंचायत समिती हा मुख्य दुवा आहे गावचा विकास होण्यासाठी आणि प्रश्न मांडण्यासाठी. आणि जर झेडपी पंचायत समितीची निवडणुका अशाच थांबल्या तर पूर्ण गाव बंद होणार आहे विकासापासून. त्याकरता शासनाने त्याही निवडणुका घेऊन त्या त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी लवकर नेमून गावचा गाडा चालवला पाहिजे. आज परिस्थिती बघितली की पंचायत समितीमध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळं त्या ठिकाणी मग सभापती असेल, उपसभापती असेल, सदस्य असतील, यांचा प्रशासनावर दबाव असायचा प्रत्येक खाते प्रमुखांच्यावर, कर्मचाऱ्यांच्यावर. पण आवो जावो घर तुम्हारा अशी परिस्थिती आज आपल्याला दिसते. उदाहरणार्थ पंचायत समितीमध्ये जर बघितलं, शासनाने एक योजना काढलेली जल जीवन योजना पाण्याची, तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी विहीर खोदायची, त्या ठिकाणून पाईपलाईन करून पाणी टाकीत द्यायचं आणि गावाला स्वच्छ आणि सुंदर पाणी द्यायचं.
अनेक योजना सध्या जर बघितलं तर अर्धवट अवस्थेत आहेत.
ही योजना आहे, अर्धवट अवस्थेत आहेत, त्या योजना पूर्ण झाल्या पाहिजेत. त्याकरता आम्ही जिल्हा परिषदच्या सीओ मॅडमना निवेदन दिलं, त्यांनी चौकशी करतो म्हणून कमिटी नेमली, परंतु आज अखेर काही झालेलं नाही. आणि म्हणून जिल्हा परिषदेवर लवकर लोकप्रतिनिधी म्हणजे निवडणूक होऊन त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी येतील आणि ह्याच्यावर आवाज उठवतील असं मला वाटतंय.
जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून आपण ओळखला जातो. या तालुक्याच्या पश्चिम भागातील काही गावामध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी आलेलं आहे. जे पूर्व भागातील पासष्ट गावे आहेत अजून सुद्धा पिण्याच्या पाण्यासाठी किंवा शेतीच्या पाण्यासाठी टाहो फोडतायत. शासनाने जवळजवळ ते म्हैसाळची योजनाही मंजूर केलेली आहे, मात्र आता ते पाणी कधी तिथपर्यंत जाणार किंवा गावगाड्यापर्यंत पाणी कधी पोहोचणार आहे,
हे बघा, प्रस्थापित नेत्यांनी म्हणावं तसं काम केलेलं नाही, ही वस्तुस्थिती आहे, मान्यच करावं लागणार आहे सर्वांना. कारण आज तालुका आपला फार मोठा आहे, भौगोलिकदृष्ट्या विस्तार झालेला तालुका आहे. पूर्व भागात बघितलं तर त्या शेतकऱ्यांना शेतीचं पाणी मिळालं नाही. अगदी म्हणजे अहोरात्र वाट बघतात की माझ्या शेतीमध्ये म्हैसाळचं पाणी आलं पाहिजे आणि माझा शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, ही भावना त्या शेतकऱ्यांची आहे. तर आता आपण बघितलं असाल की नवनिर्वाचित आमदार गोपीचंद शेठ पडळकर साहेब निवडून आले, तर आल्यानंतर त्यांनी रेस्ट हाऊसला बैठक घेतली म्हैसाळच्या अधिकाऱ्यांची आणि त्या ठिकाणी त्यांनी त्या सर्व योजनेचा अभ्यास केला वंचित गावांचा, ताबडतोब ते काम चालू करायला सांगितलं. आज आपण पाहिला तर मल्हारपासून मिंडीगिरी, देवनाळ आणि आपलं हे वृंदावन हॉटेल वगैरे आहे त्या बाजूनं वळसंग रोड कॅनल बंदिस्त पाईपलाईन, हे काराजंगी रोड ते होसपेट या भागात अशी पाईपलाईन जाऊन त्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर पाणी मिळणार आहे.
तो कॅनॉल कसा जाणार आहे?
कारण आमदार पडळकर साहेबांनी आदेश आणि सूचना दिलेल्या आहेत की लवकरात लवकर पूर्व भागाला वंचित गावांना पाणी मिळालं पाहिजे. ते काम प्रगतीपथावर आहे सध्या.
जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक मोठा तालुका आहे, एकशे वीस गावांचा तालुका आहे. या तालुक्याचं विभाजन व्हावं यासाठी तुम्ही सुद्धा तीस पस्तीस वर्षे या तालुक्यामध्ये संघर्ष केलेला आहात, अनेक आंदोलन केलेले आहेत. जर आपण बघितलं तर संखमध्ये तात्पुरतं अप्पर तहसीलदार कार्यालय त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे, मात्र त्या ठिकाणी कोणत्याही सोयी सुविधा नाही आहेत, त्या ठिकाणी साधा स्टॅम्प मिळत नाही. त्यामुळे उमदी येथून येणाऱ्या माणसाला जो प्रचंड त्रास होतोय. त्यामुळं एकतर तालुक्याचं त्रिभाजन झालं पाहिजे किंवा आहे त्या अप्पर कार्यालयामध्ये तालुक्याचा दर्जा दिला पाहिजे. याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
नाही, आम्ही पूर्वीपासून आपण बघितलं असाल की आम्ही गेले पंचवीस तीस वर्ष की या तालुक्याचं त्रिभाजन व्हावं. कारण काय, पलूस कडेगाव तालुका होतात ते चाळीस गावचे, मग आमचा तालुका एवढा मोठा असताना तुम्ही त्रिभाजन का करत नाही?
गावाचे
आज अपर संख तालुका झालेला आहे, त्याच पद्धतीने उमदी आणि माडग्याळ देखील तालुका झाला पाहिजे, ही आमची भावना आहे, पूर्वीपासून आहे आमची. माडग्याळ सेंटरला उमदी देखील मोठा आहे आणि आता आमदार साहेबांनी पडळकर साहेबांनी त्या ठिकाणी एम I D C उभा केलेली आहे, त्याची प्रो प्रोसेस चालू झालेली आहे, जाहिरात निघालेली आहे आणि त्या ठिकाणी एम I D C होती.
उमदीला उभा केलेला आहे,
उद्या त्या ठिकाणी बसस्थानक होणार आहे. बाकीचे आणि वेगवेगळे जे प्रोजेक्ट आहेत त्या ठिकाणी आमदार साहेब करणार आहेत.
नाही, हा तालुक्याचा विषय तुम्ही लावून धरणार आहे का, किंवा या संदर्भात आमदार गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर राज्याचे जे महसूल मंत्री आहेत यांच्याशी काय भेट वगैरे घेणार आहे तुम्ही?
आम्ही तर त्यांना बोललोयच यापूर्वी, निवडणुकीच्या पूर्वी, पण गोपीचंद पडळकर हे अगदी तरुण आणि नेतृत्व चांगलं आहे आणि शैली बोलण्याची चांगली आहे आणि प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, प्रत्येक मंत्रालय सचिवालयामध्ये जाऊन भेटणं, ते काम सांगणं, काम करून घेणं ही त्यांच्याकडे हातोटी आहे. आणि जर म्हणालात तर देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत. अगदी पडळकर साहेब एखादं काम सांगितले तर फडणवीस साहेब नाकारत नाहीत. त्यामुळं विकास पाच वर्षात काही ठेवणार नाहीत असं मला वाटतंय.
जत तालुका जरी दुष्काळी तालुका असला तर या तालुक्यातील जी शेती आहे ते अतिशय समृद्ध अशी आहे. जत तालुक्यामध्ये कृषी विभागाच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांनी अगदी कमी पाण्यामध्ये आपल्या बागा फुलवलेल्या आहेत. त्यामध्ये डाळिंब असतील, त्यानंतर बेदाणे असतील, त्यानंतर द्राक्षे असतील. मात्र यांना दर चांगला मिळत नाही. आज अनेक हजारो शेतकरी सांगली आणि तासगावमध्ये कोल्ड स्टोरेजमध्ये आपल्या बेदाणा लावतात, मात्र त्याला दर मिळत नाही, डाळिंबाला दर मिळत नाही. यासाठी एखादा डाळिंब आणि द्राक्षावरती प्रक्रिया करणारा उद्योग या तालुक्यामध्ये उभा राहायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चित शंभर टक्के, कारण डाळिंबीचं क्षेत्र आपल्या तालुक्यामध्ये जास्त आहे, द्राक्षाचंही क्षेत्र जास्त आहे. बोर पूर्वी जास्त होता पण आता बोर कमी झालेला आहे. तर डाळिंबीसाठी प्रोजेक्ट जर उभा राहिला तर तालुक्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार आहे आणि निश्चितच आपले आमदार साहेब ते डाळिंबीचा प्र प्रकल्प या ठिकाणी उभा राहावा, बेदाण्याचा वेगळ्या पद्धतीने प्रकल्प या ठिकाणी उभा राहावा, त्यासाठी शेतकऱ्यांच्यासाठी प्रयत्न करतील असे आम्हाला आशा वाटते.
धन्यवाद साहेब. एकंदरीत आपण वाढदिवसाच्या निमित्तानं आपण ज्या तालुक्याचे वेगवेगळे प्रश्न होते त्या प्रश्नावरती आपण उहापोह आज वाढदिवसाच्या निमित्तानं केलेले आहे. एकंदरीत आपण गेले तीस ते चाळीस वर्षे या तालुक्याच्या विकासासाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं संघर्ष केलेला. एकाच एकच पक्ष, एकच नेता आणि एकच झेंडा खांद्यावर घेऊन आपण गेले तीस ते चाळीस वर्षे या तालुक्यामध्ये आपण काम केलेलं आहे. आता जवळजवळ पश्चिम महाराष्ट्रापर्यंत तुमची झेप गेलेली आहे. मात्र एक खंत अशी आहे की एकोणीसशे पंच्याण्णव साली जत विधानसभेसाठी तुमचं नाव त्या ठिकाणी आलं होतं. ऐन वेळेला तुमचा अगदी प्रचार यंत्रणा सुद्धा लाभलेली होते. अचानक तुमचं नाव त्यामध्ये कमी झालं आणि मधुकर कांबळे ते आमदार झाले. याविषयी थोडक्यात काय सांगता येईल तुम्हाला?
आता कसं असतंय की प्रस्थापित नेत्यांना एखादा आक्रमक कार्यकर्ता, तालुक्याचा विकास करणारा नेता जर या तालुक्याला मिळाला तर आम्हाला कोण तालुक्यात विचारणार नाही असं प्रस्थापित नेत्यांना वाटलं, म्हणून त्या नेत्याने मला डावललं असेल. परंतु निश्चितच की मला या तालुक्यामध्ये त्यावेळी जर संधी मिळाली असती पंच्याण्णव शहाण्णवला तर या तालुक्याचं मला सांगा पंच्याण्णव शहाण्णव आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजे किती वर्षाचा डिफरन्स आहे.
त्याची खंत वाटते का तुम्हाला अजूनही?
मी तरुण होतो त्यावेळी आणि म्हणजे अजून मी कॉलेजलाच होतो, अजून हे पण नव्हतं माझं लग्न.
तीस वर्ष.
तर त्यावेळी मी पाच वर्ष जर आमदार झालो असतो तर निश्चितच त्यावेळेचे आमचे आठवले साहेब यांना मी घेऊन या तालुक्याचा विकास केला असता. आता तुम्ही बघितलं, मी गेल्या दोन वर्षापूर्वी डांबर रस्त्याला सत्तर लाख आणले, सभागृहासाठी उद्यानमध्ये तीस लाख आणले आणि काहीतरी एक त्या तालुक्याचा करावंसं असं वाटतंय. त्यावेळी मी केलं असतं, पण काही नेत्या मंडळींना मी नको होतो म्हणून मला डावलण्यात आलं. म्हणून आज अखेर मी सरपंच, उपसरपंच सदस्य म्हणूनच काम केलं या ठिकाणी.
आज वाढदिवसानिमित्त तुमचा काय संकल्प आहे?
काय नाही, मी लढत राहायचं, काम करत राहायचं.
लढत राहायचं, आंदोलन करत राहायचं.
नाही, आता आंदोलन करण्याची वेळ येणार नाही असं वाटतंय, कारण राज्यात देशात एकच सत्ता आहे आणि आमदार देखील तरुण आहे आणि त्यांच्याकडे काम करण्याची कुवत आहे आणि ते आम्हाला आंदोलन करण्यास भाग पाडणार नाहीत असं वाटतंय. आणि माझा आज बारा नंतर पंचावन्न सं बारा नंतर छप्पन लागणार आहे. मी एक संकल्प केला आहे की ज्या बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं मी या पस्तीस वर्षात माझी सामाजिक, राजकीय, धार्मिक वाटचाल केली, हे करत असताना जे बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला धर्मांतर केलं, बौद्ध धर्म स्वीकारला आणि हिंदू धर्माचा त्याग केला, त्या पद्धतीने या तालुक्यामध्ये माझा बौद्ध समाज फार मोठ्या प्रमाणात आहे. या बौद्ध समाजासाठी एखादा उद्योग उभारावा जेणेकरून त्यांच्या हाताला काम मिळेल. त्याच पद्धतीने या तालुक्याच्या शहराच्या ठिकाणी एखादं चांगलं सुसज्ज बौद्ध विहार असावं आणि त्याला शासनाचा कोटी दीड कोटी निधी मिळावा, ही माझी प्रामाणिक भूमिका आहे. त्याच पद्धतीनं पाच मार्च एकोणीसशे चौतीस रोजी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या आंबेडकर नगरमधील समाज मंदिरच्या कट्ट्यावर येऊन आमच्या त्या वेळच्या पंजोबांना, आमच्या वंशजांना मार्गदर्शन करून गेले आणि ते आम्ही सर्व आंबेडकर नगरमधील माझ्या माता भगिनी, वडीलधारी तरुण बांधव आज अखेर आम्ही मोठमोठ्या प्रमाणात कार्यक्रम करतोय. माझी एक इच्छा आहे, माझ्या बांधवांची इच्छा आहे की आपण त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं सुसज्ज असं स्मारक बांधावं, ही देखील माझी एक चांगली प्रामाणिक माझ्या समाज बांधवासाठी प्रामाणिक इच्छा आहे. आणि जे आमदार गोपीचंद पडळकर साहेब आहेत, ह्या दोन इच्छा नक्की पूर्ण करतील. एक बौद्धविहार बांधण्यासाठी एक कोटी दोन कोटी देतील, स्मारकासाठी एक दोन कोटी देतील आणि जो माझा तरुण वर्ग शिकलेला आहे आणि त्यांना हाताला काम पाहिजे, उद्योग पाहिजे, याकरता एखादा, कारण राज्य शासन केंद्र शासनाच्या मागासवर्गीय स्कीम आहेत, अनुदानाच्या स्कीम आहेत, पडळकर साहेबांनी आमच्या मागासवर्गीयसाठी काहीतरी करावं असं आम्हाला वाटतंय आणि आम्ही त्यांना नेहमी मानतोय, ते देखील सकार सकारात्मक आहेत, ते करतील अशी आम्हाला खात्री आहे. कारण ते आमचे आहेत, बहुजन समाजातील आहेत, आमच्या चळवळीतील आहेत. फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, संत रविदास, संत बसवेश्वर, अहिल्यादेवी या सर्व महापुरुषांच्या विचाराने गोपीचंद पडळकर साहेबांनी आतापर्यंत चळवळीचं काम केलेलं आहे. निश्चित त्यांनी आम्हाला आमचा विचार करतील आणि आम्हाला निधी देतील हे आम्हाला वाटतंय आणि ते करणाऱ्यात शंका नाही.
आज तुमचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. वेगवेगळे उपक्रम तुम्ही या ठिकाणी राबवताय, काय उपक्रम आहेत वाढदिवसानिमित्त तुमचे सकाळपासून?
आज रक्तदान शिबिर आपण सामाजिक उन्नती अपंग निराधार पुनर्वसन विकास संस्था एकोणीसशे ब्याण्णव साली स्थापन केली आणि आम्ही सामाजिक उपक्रम राबवतो. त्या माध्यमातून एड्स, अंधश्रद्धा, व्यसनमुक्ती त्या काळात आम्ही काम केलेलं आहे. त्याच पद्धतीनं ऊसतोडी कामगारांच्या पाल्यासाठी वसतिगृह आम्ही चालवले आहेत. गेल्या चार महिन्यापूर्वी आर्थिक महिला विकास महामंडळ व आमची संस्था संयुक्त विद्यमाने साई प्रकाश मंगल कार्यालय या ठिकाणी आम्ही एक चांगला उपक्रम महिलांसाठी राबवला आणि तो कार्यक्रम यशस्वी केला. आता आम्ही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान आणि पुतळा या ठिकाणी भव्य दिव्य धम्म परिषद मी आयोजित केल्या आणि या धम्म परिषदेच्या माध्यमातून औरंगाबाद, पुणे, सोलापूर, जयसिंगपूर, गुगवाड या ठिकाणचे आमचे जे धर्मगुरू आहेत, जे बनते जे आदरणीय, ते या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. म्हणजे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्म स्वीकारला, तो धर्म या तालुक्यात, या जिल्ह्यात, या राज्यात पूर्णपणे बौद्ध धम्म झाला पाहिजे आणि त्या धम्माचं आचार आचरणात आणले पाहिजेत, ही भूमिका ठेवून आम्ही कार्य करणार आहे. आज आमच्यातल्या माता भगिनी पूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शांतिदूत भगवान गौतम बुद्धांच्या आचार विचारानं आज चालत आहेत आणि आम्ही देखील त्याच मार्गानं चालणार आहोत, ही भूमिका आम्ही आज घेतोय. आणि उद्या एकवीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता प्रमुखांच्या उपस्थितामध्ये या ठिकाणी पंचशील ध्वजारोहण होणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी पहिले सत्र, दुसरे सत्र असा कार्यक्रम होणार आहे आणि त्याच्यानंतर संध्याकाळी भीमगीताचा कार्यक्रम के आजेश यांचा भरगच्च कार्यक्रम होणार आहे. आणि मी या ठिकाणी माझ्या आंबेडकर नगरमधील माता भगिनी, वडीलधारी तरुण बांधव, तालुक्यातील सगळे माझे बांधव या कार्यक्रमाला दहा ते पाच उपस्थित राहून या कार्यक्रमाचं जे विचार आहेत ते आत्मसात आपण करूया आपल्या आयुष्यामध्ये आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं या तालुक्यामध्ये आपण काम करूया, ही माझी भूमिका आहे. मी परत एकदा माझ्या सर्व बांधवांना विनंती करतो की तुम्ही उद्या या कार्यक्रमाला दिवसभर उपस्थित राहा आणि हा कार्यक्रम तुमचा आहे, तुम्ही यशस्वी करा. मी तुमचा मुलगा आहे आणि तुम्ही कार्यक्रम यशस्वी कराल. आणि माझी एकच भूमिका आहे, आपण फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या विचाराचे आहोत आणि हा विचार तालुक्यातील सर्व जनतेपर्यंत आपण पोहोचवण्याचं काम करूया, मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
ओके, धन्यवाद कांबळे साहेब. एकंदरीत आपण संपूर्ण जीवनपट तुमचा या ठिकाणी उघडलेला आहे. आज तुमचा वाढदिवस वेगवेगळ्या उपक्रमांनी या ठिकाणी संपन्न होत आहे. मला तुमच्यासाठी एवढंच म्हणायचं आहे, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. येणाऱ्या भावी काळामध्ये आपण राजकारणाबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करून या जत तालुक्याच्या दुष्काळी पट्ट्याचं नाव महाराष्ट्राच्या नकाशावरती आपण चांगल्या पद्धतीनं नेण्यासाठी प्रयत्न करावं, एवढंच मी तुम्हाला वाढदिवसाच्या निमित्तानं टीव्ही वन मराठीकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. जय भीम, जय भारत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.